आज आपण मराठी महिन्यांमधील तिथींचे वाचन करणार आहोत. मराठी महिन्यांमध्ये दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. शुक्ल पक्षाला शुद्ध पक्ष आणि कृष्ण पक्षाला वद्य पक्ष असे म्हणतात. चला तर आपण वाचन करूया.
मराठी तिथी पंधरा. शुक्ल पक्ष व कृष्ण पक्ष. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा, अमावस्या.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फनस्कूल मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.